शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे 2 लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतलाय शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळणार 638 कोटींची आर्थिक मदत. होय मित्रांनो, प्रति हेक्टरी 10,000 रुपये रब्बी पेरणीसाठी शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. ही मदत जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मिळणार असून काहींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याचे मेसेज देखील येत आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना अंतर्भाव नसलेली समिती शासनाला करणार शिफारस, त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. 2026च्या खरीप हंगामापूर्वी 26 जूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते. कांद्याचे भाव कोसळल्याने चांदवडला 1.5 तास शेतकऱ्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. कांद्याला प्रति क्विंटलचा 300 रुपयांचा भाव मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडून महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. थंडी वाढली तरी रब्बी पेरण्या संथ गतीने. शेतात ओलावा कायम असल्याकारणाने जिल्हानिहाय पेरणी टक्केवारी अवधी 17%च आहे. अनेक जिल्ह्यातील गळीत धान्य पेरणी शून्यावरच. ज्वारी, गहू आणि मका आतापर्यंत झालेले पीक निहाय पेरण्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्रात तापमानवाढीचा वेग वाढला. कोकण, पुणे, नाशिक, जळगाव, ठाणे आदी जिल्ह्यामध्ये दिवसासह रात्रीही उष्णता वाढली. धुळ्यामध्ये सर्वात कमी 7.5 सेल्सिअस तापमानामध्ये घट झाली आहे. शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे अनुदान रखडले. कृषी विभागामार्फत योजना 1.5 वर्षातून शासनाकडून निधीच नाही. सूक्ष्म सिंचन योजनेची 7 कोटीवर रक्कम, निधीअभावी अन्य योजनांचीही पूर्तता झाली नाही. मुसळधार पाऊस आणि चक्रीवादळ मोथा यामुळे कापसाचे उत्पादन 2% कमी होण्याची शक्यता. कापसाची यावर्षी आयात विक्रमी पातळीवर पोहोचणार, त्यामुळे कापसाच्या भावावर विपरीत परिणाम होऊ शकतो. केंद्र सरकारची साखर निर्यातीला मान्यता, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लवकर पेमेंट मिळण्याची अपेक्षा. मोलासस कर रद्द केल्याने साखर कारखान्यांना दिलासा मिळणार आहे. शिवराज सिंह चौहान यांनी सादर केले बियाणे विधेयक 2025चा मसुदा, ज्याद्वारे विना परवानाधारक बियाणे आणि बोगस खताच्या विक्रीवर आळा बसणार आहे. राज्यात रब्बी पिकांच्या पेरणीचा वेग मंदावला. सध्या यावर्षी राज्यामध्ये सततचा मुसळधार पाऊस पडल्याने तसेच परतीच्या पावसाने शेती पिकांना झोडपून काढल्यामुळे यावर्षी रब्बी हंगामाचा वेग मंदावला आहे. स्वस्त धान्य दुकानातून निकृष्ट धान्याचे वाटप, तांदूळ ज्वारीमध्ये निघाले किडे. विविध जिल्ह्यामध्ये शासनातर्फे शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे गहू व तांदूळचे वाटप झाल्याने लाभार्थ्यांनी तहसीलदारांना केले तक्रारी.
देशात विक्रमी अन्नधान्याचे उत्पादन, सर्व रेकॉर्ड तोडले. केंद्राचा अंतिम अंदाज जाहीर. देशामध्ये डाळी तेलबियांविषयी उत्साहवर्धक स्थिती. अन्नधान्य उत्पादनामध्ये 110 दशलक्ष टक्क्यांनी झाली वाढ. आमदार खासदारांचा मान न राखल्यास अधिकाऱ्यांचे होणार निलंबन. सरकारी अधिकाऱ्यांना नेत्यांचा ताप. नवीन नियमावली जाहीर. त्यानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना आमदार खासदार यांच्या मर्जीप्रमाणे वागावे लागेल. पीक विमा योजनेमध्ये झाले मोठे बदल. 2026च्या खरीप हंगामापासून नवीन नियम लागू होणार, ज्याद्वारे वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या पिकांचे नुकसान जसे हत्ती, रानडुक्कर, माकड, नीलगाय, हरण यासारख्या वन्य प्राण्यांमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. परप्रांतीय मजुराकडून कापसाची वेचणीचे काम सुरू. मागील वर्षी 10 ते 12 रुपये किलो कापूस वेचणी होती. यंदा 16 रुपये किलो देऊन सुद्धा मजूरदार मिळेना. वाशिम बाजार समितीत सोयाबीन हळदीची उंचाकी आवक. सध्या बाजारामध्ये हळदीचे भाव वाढताना दिसून येत आहे. शेतमालाचे आजचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अतिवृष्टीग्रस्त 2.42 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 191 कोटींची आर्थिक मदत जमा. अकोला जिल्ह्यातील 42,335 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा. जिल्ह्यातील तालुक्याने पात्र शेतकऱ्यांची संख्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. येत्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मिळणार सोयाबीनचे नवीन वाण. सोयाबीन बियाणांची नवीन एक वाण अकोल्यातील पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाद्वारे संशोधन केले आहे. हे वाण कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारे ठरू शकते. रबीत केवळ 98% निधीचे झाले वाटप. प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची आर्थिक मदत 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहे. रबीच्या पेरणीसाठी 2,81,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 202 कोटी रुपये जमा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 461 कोटींचे अनुदान मंजूर करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होत आहे. मका खरेदीस व्यापाऱ्याकडून होणारी टाळाटाळ आणि अल्पदराने शेतकरी झाले हताश. रबी पेरणीची शेतकऱ्यावर चिंता. मका पिकाला आर्द्रता जास्त आहे असे कारण देत व्यापारी अत्यंत कमी दराने शेतकऱ्यांकडून मका खरेदी करत आहे. लाल्या रोगामुळे कपाशीचे पीक झाले उद्ध्वस्त. आधीच बाजारामध्ये कापसाला कमी दर आहे, त्यातच अनेक जिल्ह्यामध्ये कापूस पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने यावर्षी कापसाच्या उत्पादनामध्ये घट होणार आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. यावर्षी सततच्या पावसामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीनवर विविध बुरशीजन्य व्हायरसमुळे यावर्षी सोयाबीनचे उत्पन्न घटले आहे. कापसाचीही तेच परिस्थिती. रबीसाठी मदत SDRF मधून. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची मदत राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून देण्यात अखेर मान्यता देण्यात आली आहे. सोयाबीनचे दर दबावात. सरासरी 4100 रुपयाचा दर. व्यवहारामध्ये शेतकऱ्यांचे 1200 रुपयांचे होत आहे नुकसान. यावर्षी सोयाबीन, मूग, उडीद पिकाची खरेदी करणारी हमीभाव केंद्रे उशिरा सुरू झाल्याने याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसला आहे.
35,000 कोटींच्या कृषी योजनेचा प्रारंभ. भारताची कृषी निर्यात गेल्या 11 वर्षांमध्ये दुप्पट. पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंचन सुविधा सुधारणे आणि शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी केंद्रामार्फत 24,000 कोटींची तरतूद करण्यात आली. 70% शेतमाल विक्रीनंतर हमीभाव खरेदी केंद्रांना लागले मुहूर्त. व्यापाऱ्यांचा चांगभलं. गतवर्षीपेक्षा यंदा तब्बल महिनाभर विलंबाने हमीभाव खरेदी केंद्र सुरू झाल्याने व्यापाऱ्यांचा फायदा अधिक तर शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे. सौर ऊर्जा प्रकल्प 25 वर्षापर्यंत लाभार्थ्यांना मोफत वीज मिळणार. केंद्र व राज्य शासनाकडून दिली जाणारी लाभार्थ्यांना सबसिडी. या योजनेअंतर्गत घरावर सौर ऊर्जा प्रकल्प बसविण्यासाठी ग्राहकांना 30,000 रुपये मिळणार. 31 डिसेंबरपूर्वी कपास किसान नोंदणी अनिवार्य. कपास किसान ॲपद्वारे शेतकऱ्यांना 31 डिसेंबरपूर्वी नोंदणी करावी लागणार, तरच हमीभावाने कापूस विकता येणार. रब्बी अर्थसहाय्याची शेतकऱ्यांना अजूनही प्रतीक्षा. घोषणा झाली, GR निघाला, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झाले नाही. लवकरात लवकर शेतकऱ्यांना रखडलेले निधी जमा करावी अशी करण्यात येत आहे मागणी. सोयाबीनच्या दरात तेजी, उंचाकी 4751 रुपयांचा भाव. 4 दिवसामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये तब्बल 400 रुपयांनी झाली वाढ. शेतकऱ्यांना आणखी दरवाढीची अपेक्षा. रब्बीसाठी 296 लाख शेतकऱ्यांना 275 कोटींची मदत. हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे अनुदान. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यातील पात्र झालेल्या तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ऑनलाईन नोंदणी केली तरच सोयाबीन विकता येणार. यावर्षी सोयाबीनला 5328 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आल्याने शेतकऱ्यांना विक्रीपूर्वी नोंदणी करावी लागणार. शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना अर्ज केला काय? राज्य कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषीविषयक अवजारे व साहित्य खरेदी करण्यासाठी शासनामार्फत अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा करावा अर्ज. रासायनिक खताच्या किमतीमध्ये वाढ करू नका. यंदा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यातच बाजारभावही नाही. त्यामुळे रासायनिक खताचे दर वाढ करू नये अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. धाराशिवला 1098 कोटींची ऐतिहासिक मदत जाहीर. रबी पेरणीसाठी 557 कोटी रुपये मंजूर. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळणार आहे. रक्कम आजपासून होणार खात्यात जमा. अनुदानाच्या विलंबामुळे अपूर्ण राहिली अनेकांची स्वप्नातील घरे. जागेचा आट नसल्याने अनेकांना राहावे लागत आहे घरकुलाच्या लाभापासून वंचित. अनुदानाअभावी घरकुल बांधकामांना लागला आहे ब्रेक. अनेक जिल्ह्यातील बाजारामध्ये मक्याच्या दरामध्ये वाढ झाली आहे. अनेक बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
अतिवृष्टीने खरीप हंगाम वाया गेला. रब्बीत आता शासनाने घोरडा घातलाय. खते बियाणांचे भाव वाढल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला आहे. वाढलेल्या रब्बीतील बियाणांचे भाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. गहू हरभऱ्याला सरकारी कवच, 600 रुपयामध्ये 40,000 रुपयांचा विमा, मुदतीच्या आत करा नोंदणी. नैसर्गिक आपत्तीपासून आपल्या शेतीपिकांना वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी पीक विमा काढून घ्यावा. रब्बी हंगाम बियाणांसाठी हेक्टरी 10,000 रुपयांची मदत, 341 कोटींचे विशेष पॅकेज. अतिवृष्टी पुरामुळे नुकसान झालेल्या हिंगोली जिल्ह्यातील 2,97,709 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी, नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना मदत मिळणार, मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. अतिवृष्टीमुळे यावर्षी फळपिकांचाही बसला फटका, त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष पिकांची भरपाई देण्यात येत आहे. सोयाबीनची आवक वाढली, दर पोहोचले 4445 रुपयावर. बाजार समितीतील दैनंदिन सरासरी 5000 क्विंटल सोयाबीनची आवक होत असून हमीभाव खरेदी केंद्र चालू झाल्यामुळे सोयाबीनची आणखी भाव वाढण्याची शक्यता. बोंडअळीने शेतकऱ्यांची लावली वाट, शेतकरी पुन्हा संकटात. यावर्षी सततच्या पावसामुळे कापसावर बोंडअळीचे प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यापुढे नवे संकट उभे राहिले आहे. ॲपद्वारे फेस eKYC केली, आता गैरव्यवहार थांबणार का? पारंपरिक हजेरीला ब्रेक, 2 लाखावर मजुरांनी केली प्रक्रिया. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्याची. या योजनेअंतर्गत मिळते 5,000 रुपयांची मदत 2 हप्त्यामध्ये. महिला व बालविकास मंत्रालयाद्वारे प्रधानमंत्री मातृवंदना योजना राबविण्यात येत असून त्याद्वारे गरोदर महिलांना 9,000 रुपये देण्यात येते. घरगुती गॅस ग्राहकांना तुम्ही eKYC केली का? गॅस कंपन्यांची मोहीम. उज्ज्वला गॅस ग्राहकांना 8व्या व 9व्या रिफिलसाठी दरवर्षी eKYC करावी लागणार.